आज आपण न थापता एका सोप्या ट्रिकने टम्म फुगणारी आणि दिवसभर मऊसूत राहणारी ज्वारीची भाकरी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 कप एवढं ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आणि 2 कप एवढंच आपल्याला उकळून घेतलेलं पाणी घालून याला मिक्स करायचं आहे. यावर झाकण ठेवून 3-4 मिनटं हे असंच ठेवायचं. नंतर झाकण काढायचे आणि पीठ परातीमध्ये घेऊन आपल्याला चांगलं मऊ करून घ्यायचं. पीठ या पद्धतीने छान मऊ करून घेतले की त्याचे एकसारख्या आकाराचे उंडे तयार करून घ्यायचे आणि याला आपल्याला लाटून घ्यायचे. बऱ्याच जणींना आजकाल थापून भाकरी येत नाही, बऱ्याच घरी भाकरी खातही नाहीत आणि थापून भाकरी बनवायची म्हटलं की त्याला सरावही फार लागतो. तर ज्यांना येत नाही थापून बनवता तर ते या पद्धतीने हवी तेवढी पातळ आणि खूप छान अशी भाकरी बनवू शकतात. तर अशा पद्धतीने इथे मस्त भाकरी बनवून घेतली आणि बघू शकता मस्त टम्म फुगलेली आणि दिवसभर मऊसूत राहतात या भाकरी, खूप छान होतात. नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका.